उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
कळवण तालुक्यात पश्चिम पट्ट्यात भात लागवडीची लगबग सुरू. पावसाच्या संततधारेमुळे शेतकऱ्यांची शेतात धावपळ. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात पावसाने चांगला जोर धरल्यामुळे भात लागवडीला जोर आला असून शेतकरी बांधवांची शेतात लगबग सुरू झाली आहे. खडकी, जयदर, कोसवण, प्रतापनगर, काठरे, सुपले, बंधारपाडा, सुळे, लखाणी, करंभेळ, मोहबारी या भागातील शेतकरी भात लागवडीच्या कामात गढून गेले आहेत. संपूर्ण तालुक्यात विशेषतः डोंगराळ आणि आदिवासी पट्ट्यात भात हे प्रमुख पीक असल्याने पावसाच्या आगमनानंतर शेतकऱ्यांनी आपली शेती मशागत करून रोपं लावण्यास सुरुवात केली आहे. काही ठिकाणी शेतीची कामे यांत्रिक पद्धतीने केली जात असली तरी बहुतांशी शेतकरी अजूनही पारंपरिक साधनांवर अवलंबून आहेत. पावसाचा योग्य कालावधीत झालेला वर्षाव आणि पुरेशा पाण्याची उपलब्धता यामुळे यंदा चांगल्या उत्पादनाची आशा व्यक्त केली जात आहे. मात्र काही भागात अजूनही पाणी साचण्यासाठी बंधाऱ्यांची आवश्यकता असून स्थानिक प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. उलगुलान न्यूजसाठी पुंढाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.